भुसावळकरांना मोफत कापडी पिशव्या वाटून दिला पर्यावरणाचा संदेश. इनरव्हील क्लब ऑफ भुसावळ रेल सिटीतर्फे म्युनिसिपल हायस्कूलजवळ नागरिकांना कापडी पिशव्या वाटप करण्यात आल्या व या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संदेशही देण्यात आला. क्लब सदस्यांनी आपल्या घरातील जुन्या साड्यांच्या पिशव्या बनवण्यासाठी वापर केला. जवळपास पाचशे पिशव्या शिवून त्याचे वाटप रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी दोन दरम्यान नागरिकांना मोफत करण्यात आले. क्लबने प्लास्टिक पिशव्या, कॅरीबॅग टाळा आणि पर्यावरण वाचवा हा संदेश दिला. परिसरातील व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या उपक्रमाची स्तुती केली. आमदार संजय सावकारे व भुसावळचे डीवायएसपी कृष्णात पिंगळे उपस्थित होते. पुढील वर्षी हा कार्यक्रम आमचा क्लब आणखी जोमाने करेल असा निर्धार प्रोजेक्ट चेअरमॅन अदिती भंडक यांनी बोलून दाखवला. या प्रोजेक्टसाठी अध्यक्षा मीनाक्षी दांडे, सचिव किरण जावळे, प्रोजेक्ट चेअरमॅन अदिती भडंग, सध्या व संध्या वराडे, सुनीता पासपांडे, कविता पासपांडे, रंजना यावलकर, रेवती मांडे, आदिती मांडे आदी सदस्यांनी परिश्रम घेतले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.